दलित विकास महासंघाचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण- कैलास तेलोरे यांचा वाढदिवस नाशिकरोड शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच ठिकठिकाणी सर्वपक्षीय संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांकडून कैलास तेलोरे यांचा सत्कार करण्यात येऊन वाढदिवसाच्या निमित्त केक कापून भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये शिवसेना युवक जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, सागर भोजने, राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष राजाभाऊ पवार, आसरा फाउंडेशनचे अध्यक्ष पिंटू थोरात, अण्णा भगत, प्रशांत पगारे, बिपिन मोहिते, दीपक गायकवाड, सोनू बागुल, भीमा निकम, अशफाक शेख, अरुण आगळे, सोनू बिडवे, बाळासाहेब घायवटे, लक्ष्मण पवार, तेजस पाठक उपस्थित होते.
माझी ताकद, माझा मेंदू आहात. खरं तर मी कुठल्याही प्रकारचा नेता नाही आहे, मी तुमच्या सगळ्यांचा कार्यकर्ता आहे. तरी देखील तुम्ही सर्वांनी मिळून मला हे भरभरून प्रेम दिलं आहे. हे प्रेम कधीही न विसरता येण्याजोगं आहे. खरं तर तुमचे आभार कसे व्यक्त करावे हेच मला समजत नाही आहे, कारण हे प्रेम सर्वांच्या नशिबात नसतं आणि आपण मला हे सर्व प्रेम दिल्याबद्दल मी आपला सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहील. धन्यवाद.
कैलास भाऊ तेलोरे यांचा जन्मदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व मित्रपरिवार, खरं तर कैलास भाऊ प्रेम करण्यासारखेच आहे. त्याचं कारण असं एका हाकेवर धावून येणारा व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि कोणासाठीही तात्काळ मदतीचा हात धावून जाणारा असे व्यक्ती. आपण सर्व मित्राच्या वतीने एक मोठ्या व्यक्तीचा परंतु छोटेखानी एक छोटासा मित्रांच्या वतीने वाढदिवस या ठिकाणी साजरा होतो. मी कैलास भाऊंना सर्वांच्या वतीने, राजाभाऊंच्या वतीने, पप्पू नानांच्या वतीने, गोटू भाऊंच्या वतीने, अण्णांच्या वतीने, फारुख भाईच्या वतीने, दीपक अण्णांच्या वतीने, भीमा भाऊंच्या वतीने, अशफाक भाईंच्या वतीने, सोनू भाऊंच्या वतीने, सर्वांच्याच वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण हो, एवढा सदिच्छा शुभेच्छा देतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.